नमस्कार मंडळी, तर मागे तुळशी जी सजवली आहे ते बघून तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल की आज काय आहे. तर आज आहे तुळशीचं लग्न. तर आजचा व्हिडिओचा विषय तुम्हाला कळा की आज तुळशीचं लग्न आहे. तर वाडीवरचे लोक सगळे जमतात, मंगलाष्टक वगैरे म्हणतात, पूर्ण वाडीवरच्या सर्व तुळशींचं लग्न वगैरे लावले जातं. तर हे सगळं आज आपल्याला बघायचं आहे. त्याचप्रमाणे सगळी जी मुलं आहेत ती या दिवशी एक प्रकारची धमाल करतात, फटाके वगैरे वाजवतातच, पण त्यानंतर आवळे वगैरे चिंचा वगैरे असतात, त्याची धमाल आहे ती त्यावेळी तुम्हाला नक्की दाखवेन. तर ती एक एक्साइटमेंट असेल तुमच्यासाठी. तर आता आपण जाऊया, तुळशीचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर सगळं येतील, मग ते कशी काय तुळशीचं लग्न लावतात ते सुद्धा बघूया. चला तर आता तुळशीचं दर्शन घेऊया. ही आहे आमची तुळशी आई आणि वरती आता काय लावलं ते तुम्हाला दाखवतो. तर हे आहे दिण्याचं झाडी, पानं दिसत आहेत. तर हा नवरा, आतमध्ये तुळशी आहे, त्यानंतर इथे चिंच लावली आहे आणि ही आई आवळे लावले आहेत. त्यानंतर इकडून नवरी आहे ती तुळस आणि दिंडा आहे तो नवरा. त्याचप्रमाणे इकडे ऊस आहे आणि ही फुलं लावली आहेत. तर ह्याला म्हटलं जातं ताडमाड. त्याचप्रमाणे असे दिवे वगैरे लावण्याची कोकणात पद्धत आहे. आज जरा हवा आहे. त्याचप्रमाणे चंद्रसुद्धा बघा कसा उगवला आहे. आणि आता थोड्या वेळाने सगळेजण येतील आणि तुळशीचं लग्न लावतील. तर आता थोड्या वेळाने ते येतील. तर आता आपण थोडा वेळ वेट करूया, त्यानंतर येतील. त्यानंतर मी सुद्धा त्यांच्यासोबत जॉईन होईन आणि जाईन. चला तर जरा थांबतो आता.
सगळे असे हळे या, सगळे असे हळे या. सगळे असे मंडळ असे चाल पुढे राहा. सगळ्यांनी आपली पिशी राख. सगळ्यांनी आपली पिशी राख. पिशी राख. अरे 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 चांगला की सुरू करा.
डायरेक्ट के जडे मा.
पाहिलं?
देवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं मोदरं रामे रांजणसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभं सावधान. आली लग्न घटी समीप नवरा हे ओमिया पागरा मधुपर्कपूजन करा. अंतस्फटाले धरा दृष्टादृष्ट वधूवरान करणे दोघे करा उभी वाजंत्री बहुकल्पदान करणे कुर्या सदा मंगलं शुभमंगल.